माझी देवावरती श्रद्धा नव्हती का तर होती. मला तो क्षणही आठवतोय जेव्हा मला असं वाटलं की देव आहे. त्याच्या आधी माझ्या घरात पणजी होती, अमुक होतं, घरात सोवळं होतं, ते मला अजिबात पटायचं नाही, मी त्याच्याशी भांडायचे आणि असं सगळं ते होतंच. पण अकरावीमध्ये फिजिओलॉजी शिकत असताना कान हे मी शिकले आणि मला असं वाटलं की इतकं सुंदर तयार तऱ्हेने माणसाचं शरीर घडलंय. एक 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 जेव्हा विचारच करत गेले की आपण नखं कापतो, आपण केस कापतो, आपल्याला दुखत नाही ना, पण त्याचं इथे कापलं तर आपल्याला दुखतं. हे कसं ठरलं? म्हणजे निश्चित एक बुद्धिमान आणि विचारी शक्तीतून माणूस आणि म्हणून पर्यायाने सृष्टी घडलेली आहे. म्हणजे हे घडवणारा कोणीतरी आहे. तो कसा आहे काय आहे हे लेबलं जाऊ देत, त्याच्याबद्दल माझा आजही काही म्हणायचं नाही. ते प्रत्येकाच्या मनातला देव वेगळा असेल. मी तर आज देव म्हणते. हल्ली Universe म्हणण्याची खूप पद्धत आहे, कोणी Superpower म्हणत असतील, एनर्जी म्हणत असतील, पण एक बुद्धिमान विचार आहे ह्या सगळ्या जे काही चाललंय त्या जगाच्या व्यापाराला. पण म्हणून मी कधी देवळात नाही गेले, कारण त्याचं माझं नातशी ह्यामध्ये कशाला पाहिजे मला, मला धर्म कशाला पाहिजे, मला माझं देवाशी काय नातं असेल, त्याला त्याचं नाव काही असेल, मला मध्ये माणसं नको, ते मी त्याच्याशी डायरेक्टली कनेक्ट करेन.